जे मित्र आहेत अर्जुन खोतकर यांनी तुमच्यावर सडेकोड टीका केलेली आहे की काँग्रेसचे आमदार म्हणजे भाजपचे भाजपचे आहेत अशा आहे अरे बाबा सध्या ते एकनाथ शिंदे गटाचे आहेत त्यांचा संबंध भारतीय जनता पार्टीशी आहे ते लोकांना सर्वांना माहित आहे आणि तुम्ही सांगा ना एकतर तुम्ही काय करतात माझ्या नाव ठेवतात तुम्ही काय हे बघा ना अरे मग तुम्ही त्या पार्टीत राहू नका ना तुम्हाला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना तुम्ही एकत्रित तुम्ही वेगळं व्हा ना मग दुसरी पार्टीमध्ये पार्टी जा ना मला ब्लेम करण्यापेक्षा तुम्ही स्वतः त्या पार्टीमध्ये ज्या पार्टी भारतीय जनता पार्टीला घेऊन सरकार केलेली आहे आणि तुमचे एकनाथ शिंदे तुमचे नेता कोणत्या ताकदीवरील मुख्यमंत्री आहे भारतीय जनता पार्टीमुळेच आहे ना हा बाकी आणि तुम्ही तर असं आहे तुमचा कोणताही काम नाही तुमचा तुमचं काम नाही तुम्ही काही करत नाही आणि तुम्ही आता आतापर्यंत गेवलं नारियल फोडले त्याचं आतापर्यंत कोणतंही काम नाही झालं आता तुम्ही काजी काजी कब्रस्तान मध्ये मी हायमेक्स दिलेला आहे दोन वीस वीस लाख चाळीस लाखचं काम केलं ला, आणखी नी एक हायमेक्स देणार आहे तुम्ही कुठं कोणता काम केलं हे दाखवा तुमच्या त्या वीस वर्षात तुम्ही दहा वर्ष आमदार असताना तुम्ही तुम्ही कोणता काम केलं हे दाखवा ना तुम्ही कोणताही काम करत नाही फक्त ते इलेक्शन मा इलेक्शन आला की तुम्ही दिसतात इलेक्शन संपला की तुम्ही मुंबई शिफ्ट होतात लोकांमध्ये मिसळत नाही लोकांचं काम करत नाही नाय्याला फोडतात पण कोणत्याही प्रकारचं काम होत नाही तुमच्याकडून मला सांगा कोणतं वीस वर्षात त्या वर्षी दहा वर्ष तुम्ही आमदार होते सांगा ना आता काय केलं तर मुख्यमंत्री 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 अच्छा मी तर माझ्या काँग्रेस पार्टीचा पक्षाचं काम केलं या लोकसभेमध्ये तुम्ही कोणाचं काम केलं तुम्ही दानवेच्या विरोधात काम केलं तुम्ही कल्याण काळेचं काम केलं असं तुम्ही स्वतः म्हणतात हा आणि काय काय अमिषे घेतले काय काय मलिदा घेतले तुम्ही दोन्ही पार्टीकडून मलिदा घेतले म्हणजे भारतीय जनता पार्टीकडून मलिदा घेतले आणि काँग्रेस वाल्याकडून पण मलिदा घेतले तुम्ही मलिदा सम्राट आहे अशा पद्धतीचे बघा गद्दार कोण आहे सर्वांना माहित आहे शिवसेना गद्दारी कोण केली याने केली आता उन्नीस तारीखेला माहित बोल ना काँग्रेसचे कोण गद्दार आहे कोण आहे सर्वांना माहिती आहे एक आणि तुमचं काय तुम्ही ईडीला घाबरून पक्ष सोडले तुमचा पूर्ण खानदान राडवतो आणि म्हणजे तुमच्या घरात असं आहे की लहान पक्षापासून तो ऐंशी पन पन वर्षाचा मतारा पण राडवतो आणि तुम्ही केला काय हे जालण्यासाठी हे सांगा ना काम करत नाही तुम्हाला ईडीने तुम्ही देशात पहिले व्यक्ती की ईडीने दोनदा तुम तुमच्याकडे आलेली आहे दोनदा म्हणजे हा पण एक ग्रीन इथ बुकमध्ये नाव लिहिण्यासारखं आहे की असा माणूस आहे देशात की त्याच्या त्याच्यावर दोन दहा इडी आली आणि तुम्ही त्या चौकशीला घाबरून तुम्ही पार्टी बदलला तुमचा काय हा गंदा कोण आहे ते मला विधानसभेत माहीत पडला ना दोन हजार चोवीस मध्ये पडेल तुम्हाला आणि उभा राहा बरं का तुम्ही हा हा उभा राहा माझ्या विरोधात उभा राहा मी किती तू किता मी किती गंदा आहे तुला मतदान मत माहीत पडेल तुझ्यासारखा गद्दार नाही तुझ्यासारखा इडला घाबरणार नाही तुझ्यासारखं पैशा पैशामध्ये विकणार नाही हा लक्षात ठेव अ माहीत पडेल तुला